शेतकरी बंधूंनो, नाद करायचा नाही. हे तर त्याच्यापेक्षा नंबर एक क्वालिटी आहे. बघा, दूध म्हशीचं एका टायमाला पाच लिटर, पाच पाच पाच. खाता का असं सांगा यूट्यूबमधील सर्वजण. पाच लिटर दूध एका टायमाला, माय नाद करते काय? दूध पाच लिटर खाता का? ओरिजिनल क्वालिटी नाही, नाही खात ओरिजिनल क्वालिटी तुम्ही. मुंबई, पुणे, औरंगाबाद, जालना, सातारा, सांगली कुठले पण असेल तर पॉकेटमधलंच खावं लागते माय. शेतकऱ्यांनाच खावं लागते नंबर एकचंच ब्रँड, माहिती आहे का? बघा, ते खाऊन कंटाळा आला म्हणून हो का ही घेतलं लगेच. पासष्ट हजाराची म्हैस आहे, पाच लिटर दूध. नाद करते काय? एकदम हे नंबर एक क्वालिटी दुधाची, क्वांटिटी पण आहे, बघून घ्या. उगं नाही माय, कोणते बी चीज बिगर केमिकल, बिगर फवारणी, काहीच नाही. एवढी नंबर एक क्वालिटी. तुम्ही काय पॉकेटमधलं गरम केलेलं दूध खाता. ओके, लाईक सबस्क्रायबर करा चॅनलला आणि कमेंट पण करा आणि लाईक करायला विसरू नका. जय शिवराय, जय शंभूराजे, जय संविधान. नाद करते काय? जय भीम.